हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं, तर तुम्हाला हार्दिक शुभेच्छा घटस्थापनाची. तर भावा बहिणींनो बसली मी. तर आज निवांतच आहे बरं का मी. आज ह्याला ह्या वळूला आहे ना मी हाताने करून खायला लागला.
इकडे कुठं होती, कुठं होती तू?
ह्याला आहे ना,
हा, किती खोटं बोलती, किती खोटं बोलती, ठोकटा बावळटा.
कुठे गेलती का तू?
त्याला घेऊन जाव.
हा
चापडच लावून त्या राजलक्ष्मीच्या इथं होती म्हणती खोटं बोलती होय ग? हा, खरं बोलायला शिकते जरा. खरं बोललं मग काय तुला खाते बिते काय नाही होय ग?
कुठे गेलती?
खोटं बोलतीय, एक नंबरची
ए बाजूला हाताला
हा कुठे गेलती?
खोटी व्हायला लागली.
तुला विचारलं मी कुठे गेलती? हा कुठे गेलती सांग का?
आणि काय खोटं बोलते मग?
हा कशाला खेळली का मग? काय काय खेळली?
पारुशी फिरती नुसती सकाळपासून आंघोळ करून काय व्हायना.
बाळा कर उठ. अरे नका याड लावू मला, सरा तिकडं बघा आपापलं तुमचं सरा कुठं. ए सर ए आज त्यानं डोकं खाल्लंय सकाळपासून, तू खाऊ नको माझं. काय कसा लागतोय कांदा खायला? आज भावा बहिणीनं हातानेच करून खायला लावलंय. मी बी आज स्वयंपाकच केला नाही तुम्हाला सांगतो. आज उपाशी मारला. आता वाजायच्या किती, चार एक वाजत आले असते. मस्तपैकी लिमगावला गेली आणि मस्तपैकी अशी पुरी भाजी खाऊन आली. तर ही एक असतेच ही महाग लुबरी माझ्या, ही लुबरी असते माझ्या महाग. आता ही लुबरी सुद्धा तुम्हाला सांगते खायला आलती. आम्ही लुबरी मी गेलो होतो. फॅन चालू कर का ती, फॅन चालू कर. लय नको मोरचं बोलू.
लागेल चापट मग. हा बोललं ते तुमच्या हातामध्ये आहे काय?
फॅन कर चालू. मग काय लुबरा म्हणतेस? नाही म्हणायचं.
मग तुम्ही झोपून तुम्हाला काय बोललो का तुम्ही बोललो?
मोठा आहे ना तुझा नाव नाही ना ती. फॅन लाव, गरम होतंय मरायला लागली उघडं. बघ लावची बघ काय. फॅन लाव आणि निघ. फॅन लाव आणि चल निघ. निघा पळा. बस झालं लाड तुमचं. लाड भावते ते आम्हाला. निघा 100च्या पीठ हला. फॅन लावा आणि जावा. नका तुटू फिरत, सगळं तुटलं.
ए राहू दे की अगं गप्प की शांत बस की.
लाकूड घेऊ काय दोघांना? कर की फॅन चालू, अगं लय गरम व्हायला लागलंय मला.
मला बी होत आहे की मग.
मग कर की फॅन चालू.
मी नाही जाणार लगेच आता.
बसतच घर बांधून. कर चालू फॅन.
तिथं आमच्या घर आहे काय?
रे
काय बघते आता?
काय
काय बघते इकडं?
तुला निवडून बघते मी किती दिकणे दिसते. घरात काय नाही बाजार बिजार आणायचा ना.
बरं काम कर मग.
हा दे पैसे.
मी काम कर. एक मला नेऊन कुठे एक मला
हा चल मग इकडे. बाजार आणायचं म्हणलं की मला म्हणतो एक नेऊन मला. आता कुठं ह्याला ह्याला कोण घ्यायचं इकायला? हा 200-300 रुपयाचं ते आणलाय तरकारी ती, मग त्याला वाटतं मी हे चांगलं. मग
जटांचा तो मोकळा तो तो नको नको मला एक नेऊन मला कुठे एक नेऊन
दे की मग पैसे. कुठे येतो सांग.
पहिला का तो काय लागला की काय
हा
मग सकाळपासून उपाशी आहे आणि जाऊन उपाशी जाऊन
मग उपाशी आहे, मग काय आमच्या उपकार केला का? उपाशीच मारणार नाही ऐकलं की उपाशी मारणार भाऊ बहिणीने.
ऐका ना आपण म्हणतो ऐका ना.
हा तुला सकाळी भांडी काच म्हणलं काय काय म्हणलं तुम्हाला? काय म्हणलं मला?
हा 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 भाडं सकाळ सकाळ
हा काय गेलता का तू? किती खोटा बोलतो झालं. हा मला म्हणला की फेकून दे तिकडं म्हणला भांडी, मी नाही घासणार. मी म्हणलं की भांडी ते तेवढं घासून मी घरातलं आवरते. सकाळी पाणी सुटलं, बॅलरी धुवून पाणी हे भरलं मी.
दमतीला नाही नगत नव्हता मांडावर मांडा जरा दस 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 मी मागं लागली होती.
तू थांब थांब नव्हता म्हणला तू. तू काय मला म्हणला माहिती का? फेकून दे तिकडं भांडी.
बायका झाली
आधी लक्षात ठेव तू काय बोला, एक एक शब्द नाही लक्षात असतो. हा मला काय काय म्हणला तू? फेकून दे.
फेकून दे.
हा फेकून
चमडे
ती माझी चुमडे ये चल.
फेकून दे म्हणला, म्हणून तुम्हाला सांगते मी पण आज त्याला उपाशी मारले. त्याला वाटतं की इथं आईच आहे, आई बरं किती भांडणं तंडणं करायचं. तुम्हाला सांगते स्वयंपाक पाणी हे करून ठेवायची, टोपलं भरून आणि हे करून खायला यायचा आणि खायचा. त्याला वाटतं की आता आईच आहे. ये नो चलबे, ये बिलकुल बी नो चलबे. आणि सध्या भावा बहिणीनं जरा व्हिडिओला मी गॅप दिलेला आहे, तर व्हिडिओ काय माझं कंटिन्यू येत नाही, त्याचं कारण एकच आहे. आता काय जणी मला माहिती की तुझी तब्येत सारखीच बरोबर नसते, तर हो माझी खरंच तब्येत सारखीच बरोबर नसते, कारण की मेंदवाच्या गोळ्या चालू आहेत हो मला.
आता आंघोळ करतो.
ए हा चपळ मेंदवाच्या गोळ्या मला चालू असल्यामुळे काय होतं भाऊ बहिणीनं मला काय जास्त असं म्हणजे असं व्हिडिओ काय मी बनवत नाही बरं का, आपली रिलॅक्स असते मी. पण आता कसं आहे व्हिडिओ तर आपल्या येणारच नाही, तर भरपूर अशा काय गोष्टी आहेत. तर काल तुम्हाला सांगते ह्याला केलं असतं वय, ह्या ह्या कटाळ्याने केलं असतं. तुम्हाला सांगते ही गोदड्या हे जाऊन काल धुवून आणल्या.
होय तर मग काय मग मला लावते पुढं आता ते या म्हणते माझी मी मी तुम्ही जावा मी नाही आपण म्हणते काय
आपण डॉक्टरला
ए लाकूड आणतो ते. ए, लाकूड आणतो.
मारायचं नुसतं नुसतं मारायचं
आण नको. काय म्हणलं? काय म्हणलं? काल
म्हणजे नुसतं बरं का जास्त काय लोकांना
मग मारतील का मला? मारतील मला?
तो पहिला का
माहिती का मला?
नुसतं ऐकत जावं नुसतं माग लागत असते आठवणी
हा
माग लाग आली येतं माझ्या
इथंच राहणार, इथं तुझ्या मागं लावायला.
जाग माग पुढं माग लागायचं पडतं.
तुला सुखाने ह्याला जगू देणार नाही भावा बहिणीन, लई गेलेला आहे फिर. संध्याकाळी अन्न सुद्धा खायला यायचं नाही इथं,
सारखं माग आहे, सारखं माग आहे लागते आपण
अन्न सुद्धा खायचं नाही तर संध्याकाळी यायचं बी नाही तर घरात झोपायला,
येत नाही.
तिकडं धंदा बघायचा, निघायचं इथलं. आधी इथं भात ही सांडलेला आहे,
तुला काम तेवढं काम लागतं हिला. नुसतं बांधते, नुसतं बांधते या, नुसतं मागं लागणार.
ही भात ही सांडलेला आहे ना, ती पहिला झाडून घे, नाही तर मुंग्या होत्या तिथं. मस्ती मला दाखवायची नाही, नाही तर हाताखालनं काढेल.
जेव्हा बसलं मग नुसतं करते बाना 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 मागं लागते या.
मला मला सांगणार
करते मला
लाकूड
एवढं एवढं आपलं दुसरं आपलं येतं का?
मोठं लाकूड आण आणि मोठं लाकूड
राहू दे,
नुसतं हाणते या, हाणते, नुसतं हाणते या.
थांब ग, मोठं लाकूड आण रे.
राहू दे, राहू दे, राहू दे.
बांधालेले बोकडा.
तिकडे
हा
गप्पा झालेला जेवण आले गप्पा आपली
आणि तू आता इथं निघ, तुझे कपडे भरून इथनं निघ, पटकन.
लेकरू
इथं थांब, तुला घरातच थांबू देत नाही.
सकाळी पण बोल, आता पण बोल, सारखं लावले माग तो नाही घेतलं वड
इथं थांबायचं नाही, निघायचं. चल तू. कोण चल, कोण निघू, कोण निघू, कोण निघू.
मी घेतलं गप्प घेऊ की मग काय
येऊ का मग? ए, लाकूड आण मोठं.
मग किती किती का असतो ना बा?
पट्ट्याने हाताखालनं काढेल.
एवढं गेलो आपल्याला.
लय गुरगुर करू नको मला.
पट्टायला ना पट्टायला आता काढ करत ते करेल ते करेल ताव करेल.
हा, लय गुरगुर करायचं नाही मला.
सारखी बाबा तुम्ही लागतो सारखीच.
मला गुरगुर करायचंच नाही तुला. मी अजून बी सांगते, अजून बी सांगते,
मग तिकडे मराठी नाही हो तिकडं.
गुरगुर करू नको.
आमच्या बोकांड बसून आली इकडं. काय बोल काय होय ना करते या.
हा? गपच म्हणलंय तुला, मार खाऊ नकोस माझा. आता एक जरी शब्द काढला का नाही, हेच करते बघ तुला पट्याला चांगलं. नाटक करतो बाय.